Smart Ahmednagar news.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर घेण्यात आले.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा कालच वाढदिवस झाला, त्यासाठी जमलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित अप्पाजी नानकांडे, सचिनजी शिंदे, संतोषजी ज्ञानप्पा, दत्ताजी कावरे, अरुणजी झेंडे, सोपनराव कारकिले, सुरेशरावजी तिवारी, डॉक्टर चिवटे, माझे सहकारी मित्र नगरसेवक बाळासाहेब बोराटे, भरतजी लोखंडे, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक सुरेशजी कुलकर्णी, आमचे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. अंबादासजी शिंदे ज्यांची कालच नव्याने नियुक्ती झाली असे भिंगार शहराचे प्रमुख प्रतीकजी भंडारी, या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी विशेष असं सहकार्य केलं असे अवधूत फुलसुंदर, गणेशजी फुलसुंदर, जे गोरख भाऊ बोरुडे, मोरया पतसंस्थेचे सर्वच त्या ठिकाणी सहकारी संचालक, या कार्यक्रम कार्यक्रमासाठी विशेष ज्यांची मदत झाली असे देवचक्के साहेब, म्हणजे शौकतभाई तांबोळी मुद्दामून या ठिकाणी कार्यक्रम
यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान स- सर्व रोगदान शिबिर आयोजित केलेलं आहे, यानिमित्त सर्वांचं स्वागत. सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की सर्वांनी प्रतिमा पूजन करावं.
दीप प्रज्वलन ठेवू, फक्त प्रतिमा पूजन करू. समोर मागे या, मागे.
सगळं मागे.
मागे बेटा. अरे बाळा. ह्याला आपण मागे म्हणतो. ए, या मागे.
ए सचिन कारखिले. हो हो हा
आहे, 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 आहे.
दीप प्रज्वलन.
उठा उठा, म्हणजे सगळे येतील. सगळं जेवढं मागे जाईल तेवढं सगळं पसंत.
हॅलो, हो हो आहे, चालू आहे, शिबिर चालू आहे. हो, पाठवा ना, पाठवा. या, तुम्ही करा.
आजच्या या आपल्या महाआरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काल आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री, यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या एक आठवड्यापासून आपण नगर शहरामध्ये विविध उपक्रम राबवत आहे. त्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा रक्ताने उद्धव साहेबांचं स्केच असेल किंवा आजचं महा आरोग्य शिबिर असेल, असे गेल्या एक आठवड्यापासून आपण नगर शहर शिवसेनेच्या वतीने विविध शिबिराचं आयोजन आणि विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेत आहोत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून भगवानराव फुलसुंदर महा प्रथम महापौर भगवानराव फुलसुंदर मित्रमंडळ व नगर शहर शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये आपल्या नगरचं नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांची खरोखर सेवा केली जाते असं सुरभी हॉस्पिटल व आमचे स्नेही अनिरुद्धजी देवचक्के तसेच डॉक्टर वैभवजी अजमेरे साहेब यांचं आपल्याला या महा आरोग्य शिबिरामध्ये मोलाचं असं मार्गदर्शन लाभतं आणि पेशंटला विविध योजनेच्या अंतर्गत बसून कशा पद्धतीने त्यांचे पैशाची अपव्यय होणार नाही व त्यांना आर्थिक भुर्दंड बसणार नाही व त्यांचे जे आरोग्याचे जे प्रश्न आहेत शिबिराच्या माध्यमातून त्यांना चांगल्या प्रकारे उपयोग होईल व आमच्या म्हणजे भगवानराव फुलसुंदर यांनी जो हा उपक्रम हाती घेतला.
घरासमोर पण मोठी ओपीडी होती, तुम्ही पण डॉक्टर झाले, आता आम्हाला कळलंय ते नाही का. त्याच्यामुळं हाजी साहेब म्हणले की साहेबांच्या समोर आम्ही तुम्हाला नगरकरांतर्फे एक विनंती करतो साहेब की हे नगर शहर तीन दुबळ्याचं गाव आहे, इथं नगर शहरात एक मेडिकल कॉलेज हो अशी आम्ही सर्व नगरकरांतर्फे महाविकास आघाडीतर्फे विनंती करतो आणि ते तुम्ही निश्चित करणार हे मला माहिती आहे, कारण काल परवा दिल्लीत ते गेले होते.
Smart Ahmednagar news.